छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को छावा.
नमस्कार मित्रांनो, मी KKETAN MORKAR, माझ्या KMJ official या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जातोय छावा मूवी बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकताय, माझे सगळे मित्र आहेत, सगळे स्कूल फ्रेंड आहेत आणि आता आम्ही जातोय छावा मूवी बघायला. नाही, आधी आमचा प्लॅन आहे की हॉटेलमध्ये लंचचा, नंतर
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
हर हर
महादेव, महादेव.
हर हर
बंद होतो. तर चला भेटू आता आपण हॉटेलमध्ये जाऊ. मग
लंच टाइम करू.
आता आमचा आहे लंच टाइम. आम्ही आधी जात आहोत लंच करायला, मग नंतर आम्ही जाणार आहोत मॉलमध्ये मूवी बघायला.
छत्रपती
महाराज की जय,
धर्मवीर संभाजी
महाराज की जय, महादेव, महादेव, महादेव.
हर हर
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, आता आम्ही आलोय हॉटेल शालिमारमध्ये आणि आम्ही मित्र सगळे आतमध्ये बसलेत. मी आता आतमध्ये जातोय. मी थोडा व्हिडिओ शूट करायला बाहेर आलोय. तर पण थोडी परमिशन घेऊनच व्हिडिओ शूट करतोय. आणि इथं तुम्ही बघू शकता, सगळे मित्र बसले. तर सगळ्यात आधी तुम्हाला यांची ओळख करून देतो.
माझे वर्गमित्र अक्षय.
सगळे क्लासमेट आहेत माझे.
रोटी घ्यायची का मग?
हा, अक्षय, अमोल, राहुल, अंकुश, उषा.
हा चेतन, हा राकेश
आणि हा
आणि मी. तर आता आम्ही आलो जेवण करतो. मी केतन माहिती आहे.
अरे माहिती नाही की
आता आम्ही वाट बघतो स्टार्टरची, तर खूप एक्सायटेड आहोत आणि भूक पण भरपूर लागलेली आहे.
अरे मी नाश्ता नाही केला, लागत आहे.
माझ्या मित्राला भरपूर भूक लागलेली आहे. मला माहिती आहे, परत
त्याने नाश्ता नाही केलाय.
कोणीच नाही गेलाय असं वाटतंय.
सर्वांच्या चेहऱ्यावर असं वाटतंय नाश्ता केलेला नाही.
बोल बोल बोल.
मी खाणार.
हा बोल तू कल्याण खातो एक खास खायला कल्याण करून
हा कल्याण वरून आलाय.
हा
आले.
हा.
बदलापूरचा आशिक.
कोण?
हा बदलापूर आशिक.
काय आलं तुला रे?
अजून बोल ना.
बोला बोला, तुम्ही बोला. बोल.
काय रे, बोल, चांगलं बोल.
हा पहिला रे काय.
A few moments later.
तर मित्रांनो, आमचे आता जेवण झालेले आहे. तर आम्ही आता जातोय मूवी बघायला, छावा. तर चल.
हर हर महादेव, हर हर महादेव.
तर चला निघूया आता. चला उठा. चला.
ये ना मेरा.
आता बोलो.
कौन सा नाम है आपके यूट्यूब?
KMJOFFICIAL, KMJOFFICIALVLOG. ठीक आहे, मोबाईल KMJ. आताच आपल्याला एक नवीन सबस्क्रायबर भेटतोय, त्याच्या युट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करूया. चालू थांबणे आले, सबस्क्राईब तर करू दे. आम्ही निघालो बाहेर. आम्ही जातोय फिनिक्स मॉल मध्ये. कुर्ला फिनिक्स मॉलला जायला रस्ता कुर्ल्यावरनं रिक्षा आहे फिनिक्स मॉलला जायला. तर आमच्या इथून जवळ आहे फिनिक्स मॉल. तर आता आपण जातोय. बोलतो बोल.
मित्रांनो, सबस्क्राईब अँड शेअर करा. आपल्या केतन भाऊला सपोर्ट करा पूर्णपणे. हा.
ये तू पण बोल.
माझा मित्र KKETAN MORKAR याला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या मराठी माणसाला मोठा करा. जय हिंद, जय मराठी, जय महाराष्ट्र.
हे तू पण बोल ना. बोल रे.
बोला, आम्ही पिक्चर बघायला चाललो.
तर चला आता आपण जाऊया फिनिक्स मॉल मध्ये, तिकडे पुढे दाखवतो.
तर मित्रांनो, आम्ही आलो आता फायनली फिनिक्स मॉलच्या इथं. आता आम्ही गाडी पार्किंगला लावतोय, नंतर आम्ही जाणार आहोत फिनिक्स मॉलमध्ये मूवी बघायला.
बघू शकता.
तर मित्रांनो, आम्ही आलोय आता गाड्या पार्किंगला लावायला सगळेजण. सगळे. चला,
फोटो काढ रे चांगले.
सगळ्यांनी गाड्या पार्किंग केल्या आहेत. तर आता आम्ही जातो बघायला.
ए, मला दे.
तिकीट आहे, दाखवले काही तिकीट रे.
मग 10 रुपये, 10 रुपये.
30 रुपये पार्किंग फिनिक्स मॉलच्या इथं.
झाले तुमचे तीन गाड्यांचे. आपण लावतो आपल्याला. गाडी
तर चला, आम्ही जातोय आता PVR मध्ये.
नाही.
काय बोलणार?
आता आपण चाललोय छावा मूवी बघायला.
छावा मूवी बघायला.
कुठं कुठं कुठं?
Phoenix mall.
Phoenix mall मध्ये कुठं? PVR ना?
PVR cinema.
हा.
बोल रे, बोल ना.
बोल ना. अरे बोल, काय करू?
काय?
कुठे चाललो आपण?
केतन राजेश मोरकर.
मी आता छावा मूवी बघायला चाललोय PVR मध्ये.
हा.
आमचे लहानपणीचे मित्र KKETAN MORKAR आणि राहुल मोरे.
सगळे वर्ग मित्र आहेत.
फायनली आम्ही आता आलोय PVR मध्ये. आता आम्ही जाणार आहोत 4:25चा शो आहे, छावा मूवी. सर्व PVR आहे. चला मित्रांनो, आता आपण जातो फायनली शो मध्ये, शो बघायला. 4:25चा शो आता झालाय 4:20 आणि आम्ही जातोय सगळेजण, पब्लिक फुले इथंच आहे ना. गेट अजून बंद आहे, ओपन होईल.
कोणा काही पादरी बरोबर असेल.
बोल बोल, त्याला हाकललं बाय. तर मित्रांनो, सगळे आतमध्ये गेले. आता आम्ही पण जातोय आणि आतमध्ये व्हिडिओ शूट करू नाही शकत, कारण की आपल्याला कॉपीराईट स्ट्राईक आधी येऊन गेला होता आणि अजून जर शूट करेल तर मग पुन्हा स्ट्राईक बसेल, म्हणून मी आतमध्ये शूट करणार नाहीये. आपण फक्त मूवीचा एन्जॉय करू, नंतर मग रिव्ह्यू घेऊ.
स्वागत है इन्वेस्टर समिट 2025 में, जहां मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव, प्रधानमंत्री श्री नरेंद्र
तर चला आपण भेटू मूवी संपल्यावर. मित्रांनो, क्षमा असावी, मी आता जस्ट घरी आलोय आणि मला त्या PVRच्या वेळेलाच मित्रांसोबत रिव्ह्यू घ्यायचा होता, पण मला ते जमलं नाही आणि आम्ही लवकरच निघालो घरी आणि आताच जस्ट मी आलोय घरी. तर मूवीबद्दल सांगायचं झालं तर मूवी एक नंबर होती आणि अक्षरशः अंगावर काटा आणणारी मूवी आहे आणि प्रत्येकाने मूवी सिनेमागृहात जाऊन बघावी, मी एवढंच म्हणेन. आणि आपल्या राजांची ते शौर्य ते तुम्हाला सिनेमागृहातच चांगल्या प्रकारे बघायला मिळू शकतं.
आणखीन राजांविषयी का शब्दच नाही आहेत माझ्याकडं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला.